वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांना बंजारा समाजाने पाठिंबा दिल्याचे पाहायला मिळतंय. आंधळकरांच्या प्रचारार्थ बंजारा महिलांनी गीत गायले आहे.
तांबेवाडी बार्शी तालुक्यातून पहिल्यापासून माझ्यावर प्रेम करणारी ही मंडळी, माझा केतन या जगात राहिला नाही, माझा शिवाजी राठोड आणि इतर मंडळी माझी या ठिकाणी जीवाभावाची नाती, त्या ठिकाणी श्री सेवालाल मंदिर या ठिकाणी माननीय, आता त्यांचं नाव घेतलं त्यांना अडचणी येतील म्हणून घेत नाही, आम्ही त्या ठिकाणी नेहमी प्रेम केलं. सेवालाल मंदिर त्या ठिकाणी तांबेवाडीला बांधलं. यांच्याशी जुळलेली ही नाळ 2012 पासूनची आहे आणि तेव्हापासून हा बंजारा समाज आम्हाला इतकं प्रेम देतो. नेहमी ते येणं जाणं राजकारणाचा हा विषय नाही, परंतु या बंजारा समाज या 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड संख्येनं आहे आणि माझ्या मायमाऊली, माझ्या माता भगिनी, सगळा बंजारा समाज हा आशीर्वाद देण्यासाठी आसुसलेला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी आवश्यकता आहे. पुन्हा एखादं बोलणार आहे? बोलो बोल. हा, ते जंगलेकाने सभा बोलली
बोल
ते चालू आहे, चालू आहे. बोल, जवळ आहे, काय बोलायचं ते बोल, तुझ्या मनात असेल ते बोल.
बोल. आमचा भाऊ उभा राहिला बंधू, त्याला आम्ही हो काय
बोलो नाही, काय बोलो नाही.
हमारा आशीर्वाद भावना भावना खुश करन हम लावाळी हम और जे गजावाळी आमा हमार झुलरे मा हम भाऊ हमें देखत हम भाऊ समदे काळी हम तो सजल गज हम भाऊ भुल्याळी छेनी हम छोड्याळी छेनी हम उन लावाळी निवडा हीच आशीर्वाद हमारो भेनेरो भाई ना.
छोडेवाळीची.
Rishikesh Shelar, star Maharashtra news, Dharashiv.